श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सुधारणा. एका गावात एक बगळा पाण्यात उभा होता. बगळा पक्षी असतो ना, त्याचे डोळे मिटलेले होते. मात्र त्याच पाण्यात जे मासे होते त्यांना माहीत होतं की तो आंधळ्याचा सोंग करतोय आणि तो तसाच करायचा. एकदा एक खेकड्याने ते बगळ्याचे पाय पकडले व तो खोल पाण्यात खेचू लागला. तोच बगळा मदत करा मदत करा असे ओरडायला लागला. त्यातच काही बघा जे काही मासे होते त्याची मजा पाहायला ते सर्वजण एकत्र जमले. त्यांना वाटत होते की या बगळ्याचे बघा प्रत्यक्षपणे या बगळ्याने त्याचे अख्खे कुटुंबच, ज्यावेळी खेकड्याने त्याचं कुटुंब सुरुवातीला खेकड्याने त्या बगळ्याचं पाय खेचले तेव्हा माशांना आनंद झाला की आपले कुटुंबाचे कुटुंब या बगळ्याने उद्ध्वस्त केली. तोच एक वयोवृद्ध मासा म्हणाला, चला आता सुटलो. परंतु वयोवृद्ध मासाने त्याला मदत करावी म्हटलं, परंतु कोणीच सरसावलं नाही. तोच तिथं पुढं गेला आणि खेकड्याला इजा करू लागला. ते पाहून बाकीच्याही मासे पुढे धावले आणि बगळ्याला बंधनमुक्त केलं. आता बगळ्याला आपली चूक समजली व त्याने आता त्या पाण्यातले मासे पकडणंच बंद केले. कुणाचेही कोणी वाईट करूच नाही. बघा कसा भाग दिलेला आहे.
होता की नाही एका पाण्यामध्ये बगळा? एका पायावरच उभा राहायचा, परंतु चोचीने बरोबर एक एक मासा खाऊन टाकायचा. माशांचे कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त केली. परंतु त्या माशांना माहिती होतं की आपला नंबर कधी ना कधी येणारच आहे. परंतु खेकड्याने काय केलं, त्याचा पायच खेचला आणि खोल पाण्यात घेऊन गेला. तेव्हा माशांना आनंद झाला की त्यांची मजा पाहायला आले होते की खेकड्याने एवढं कष्ट खूप सहन केलं आणि त्याला पाण्यामध्ये खेचत नेलं. पण माशांना आनंद झाला कारण त्या बगळ्याने त्यांची कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त केली होती. पण त्या माशांपैकी एक वयोवृद्ध मासा, त्याच्या मनात एक प्रश्न उभा होता की या बगळ्याला आपण मदत करावी, परंतु कोणी पुढे आलंच नाही. तोच एकटा पुढे गेला आणि खेकड्याला इजा करू लागला. ते सर्व मासे मजा पाहत होते, परंतु ते सुद्धा बघा त्या बगळ्याला सोडवण्यासाठी एकत्र आले आणि त्या बगळ्याला त्या खेकड्याच्या तावडीतून बंधमुक्त केलं. आता त्याच बगळ्याला आपली चूक समजली, कारण आपण प्रत्येक वेळेला मासा चोचीत पकडायचो आणि खाऊन टाकायचो. आता त्याने मासे पकडणं सुद्धा बंद केलं. कुणाचेही कोणी वाईट करूच नाही का भाग दिलेला आहे? आपण वाईट का करत असतो? आपण आपल्या मनाप्रमाणे जर राहिलो नाही, आपण एकमेकांच्या विरोधात जर गेलो तर लोकंसुद्धा आपल्या विरोधातच येणार. आपण जर लोकांशी चांगलं वागलो तर लोकंसुद्धा आपल्याशी चांगलं वागणार. आपण जर लोकांना काही दिलं तर लोकं आपल्याला सुद्धा देणारच. परंतु आपण जर इतरांचं वाईट करण्याचा प्रयत्न केला तर लोकं आपलं वाईट नक्कीच करतील ना, का चांगलं करतील? नाही. आपण जर आपल्या घरातील कचरा लोकांच्या दरवाजाशी ठेवून दिला, काय हो, ते त्यातील त्यांचा कचरा बाहेर काढून आपल्या घरी टाकतील ना. म्हणजे सुधारणा कशी झाली पाहिजे? कोण कोणाला मदत करत नाहीये, परंतु सुधरावायचंय, सुधारायचंय. समर्थ म्हणाले देशाला सुधारण्यापेक्षा आपण प्रथमतः स्वतःला सुधारायला हवं. आपण देश सुधरवायला चाललोय, परंतु आपण स्वतः अजून सुधारलो नाहीये. स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे, तरच देश सुधारलेला दिसेल. बरोबर ना? जेव्हा आपल्या हातून चूक घडते तेव्हा आपल्याला कळतं की काहीतरी मोठी चूक झालेली आहे. आणि ज्यावेळी जी चूक झालेली आहे ती पुन्हा पुन्हा आपल्या हातून घडता कामा नये. जर पुन्हा करण्याचा प्रयत्न करत असू तर समर्थ म्हणाले विद्या उदंडची शिकला, प्रसंगमान चुकतची केला. मग सुधारणा या शब्दामध्ये काय आपण सुधारलो? जर आपण कोणाचं वाईट केलं तर लोक आपल्याला चांगलं बोलतील, नाहीच बोलणार. एखाद्याला उद्देशून बोललो, एखाद्याने नवीन गाडी आणली, गाडी आणल्यानंतर आपल्या पोटात दुखायला लागतं, मग आपण काय करतो, याचा वाटोळं होऊ दे. परंतु आपण सुद्धा आपल्या कष्टाने मेहनतीने जर आपण नक्कीच प्रयत्न केले तर आपल्या घरात सुद्धा गाडी येईलच ना. पाहावे आपणासी आपण, म्हणून कोणाचंही वाईट करू नये. ज्याला प्रत्यक्षपणे बघा, दुसऱ्यांसाठी आपण ज्यावेळी खड्डा खणायला जातो ना त्यावेळी स्वतः प्रथमतः आपण जात असतो. आता विहीर खणायची, विहिरीमध्ये पाणी असणारच ना. आता विहीर खणायची म्हटली तर प्रथमतः आपल्याला जावं लागेल, तेवढी खोल विहीर खोदायला आपल्यालाच जावं लागेल ना. मग शेवटी समर्थ म्हणाले जेवढं आपण वाईट करू तेवढं आपलंच नुकसान आहे. म्हणून कोणाचंही नुकसान होता कामा नये. कोणाच्या मनामध्ये आपले विचार, कोणाच्या मनामध्ये संपूर्णपणे आपण येता कामा नये. वरी अं चांगले अंतरी गोड नाही, का भाग दिलेला आहे?
ज्याप्रमाणे माशांना त्रास होत होता तरीसुद्धा त्यातला एक मासा आलाच ना, कारण खेकडा त्याला घेऊन गेलेला आहे. आपले कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त केली तरीसुद्धा तो बगळा जसा वागला तसा आपल्याला वागून चालणार नाहीये. आपल्याला जी शिकवण आहे त्या शिकवणीनुसार आपल्याला राहावंच लागेल. आपल्याला जे संस्कार आहे त्या संस्काराप्रमाणे वागावंच लागेल. शेवटी तो मासा पुढे आला आणि त्यानंतर सर्वजण तयार झाले ना. जर तो मासा पुढे आला नसता तर आज बगळा राहिला नसता. मग शेवटी काय आहे, बगळ्यांनी पूर्ण कुटुंबाची उद्ध्वस्त केली आणि बगळाच नाही झाला. परंतु त्यातला एक मासा पुढे आला आणि काय केलं, खेकड्याला बाजूला सारलं आणि त्यातून त्या बगळ्याची सुटका केली. की बगळा जसा वागला तसा आपण वागायचं नाही. त्याला काहीतरी शिकवण हवी का नको, द्यायलाच पाहिजे. एकदा आपण चुकतो परंतु पुन्हा पुन्हा आपल्या हातून चूक होणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले सुधारणा, ही सुधारणा आपल्यामध्ये दिसून आली पाहिजे. कुणाचंही कोणी वाईट करूच नाही. जय जय रघुवीर समर्थ.